हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि मी फायनली माझ्या माहेरी माहेरवरून सासरी आलेली आहे. कारण कालचा काय ब्लॉग मी काढला नव्हता निघताना आणि प्रांजलचे पप्पा काय घ्यायला आले नव्हते, त्याच्यामुळे प्रांजल आणि मीच होते. प्रांजलला मला प्रवासामध्ये चांगलं व्यवस्थित सांभाळायचं होतं, कारण की खूप गर्दी होती. त्यामुळे मी ब्लॉगच्या काय भानगडीत पडले नाही. म्हटलं नको, एक दिवस नाही बनवला तरी चालतं, कारण की पिशवी पण होती माझ्याजवळ, परत माझी मोठी बॅग होती आणि अर्धी गोणी कांदे होते, परत मम्मीनी शेंगदाणे बनवून दिले होते ते होते. त्याच्यामुळे आणि प्रवासात गर्दी वगैरे आणि सोबत ब्लॉग बनवायला कोणी नव्हतं, त्याच्यामुळे मी काही रिस्क घेतली नाही. आणि थोडासा चेहरा काळा वगैरे झाला आहे, कारण की गावाकडे वातावरण चेंज होतं, पाणी चेंज होतं, तर थोडंसं असं खरबोडं खरबोडं लागायला लागलं आहे चेहरा, कारण की मला साबण सूट होत नाही लवकर. तर मी ह्यावेळेस साबण काही नेलं नाही माझंवालं, नाही तर मला माझी साबण न्यावं लागते, ती मला सूट होते ती. तर मग मी काल आले, दुपारी आले, तीन साडेतीन वाजले होते. वैजापूरवरून डायरेक्ट ना पुण्याला आले, म्हणजे नाशिक फाट्याला उतरले. प्रांजलच्या पप्पांना तिथं बोलावून घेतलं आणि मग त्यांनी आले. गा गोणी वगैरे जी आहे ती मग बाईकवरती घेऊन आलो आम्ही घरी. त्याच्यानंतर थोडंसं आराम केला, संध्याकाळी स्वयंपाक वगैरे केला. म्हटलं आता आजपासूनच सगळं घराची थोडीशी क्लिनिंग वगैरे करावं आणि सगळं काम वगैरे करावं. तर तर सकाळी उठून प्रांजलच्या पप्पांचा आणि त्यांचा टिफिन वगैरे बनवून दिला आणि बाकीचे कामं केली आहे, धुणं भांडे की सगळं झालं आहे, फक्त फरशी पुसायचे राहिले. तर कपडे खूप सगळे होते, कारण की चार पाच दिवस मी नव्हते आणि प्रांजलच्या पप्पांनी सगळे कपडे असे काही गोळा करून ठेवलेले. माणसांना कुठं काय जमतं, राहून दिलं एवढंच मोठं नशीब चार पाच दिवस, नाहीतर आम्ही सगळेजण सोबत जातो आणि सोबत येतो. ह्या वेळेला शॉपला गर्दी असल्यामुळे मग ते काय आले नव्हते आणि मी काय फोर्स नाही केला की तुम्ही याच माझ्यासोबत म्हणून असं. भाऊ घ्यायला आला आणि येताना मी आणि प्रांजल दोघीजणी आलो, तर काय वाटत नाही, सवय झाली आता. तर त्याच्यानंतर मम्मीने थोडे शेंगदाणे, परत भाजीपाला यावेळेस काही नव्हता, पण अद्रक लिंबू वगैरे जे होतं ते घेऊन आली आणि आता इथं शेंगदाणे ठेवले आणि डब्बा घासून ठेवला आहे. म्हटलं चला डब्यामध्ये शेंगदाणे वगैरे जे आहे ते व्यवस्थित ठेवूया, कारण की दोन पायल्या शेंगदाणे, पायली तुम्हाला माहीत आहे की नाही माहीत नाही, पण एक पायली म्हणजे पाच किलो आणि दोन पायल्या म्हणजे दहा किलो. तर एक गोणी शेंगदाणे फोडून घेतले होते मम्मीकडून आणि तर एका गोणीचे शेंगदाणे पडले होते दोन पायल्या, पूर्ण मम्मीने मला देऊन टाकले. म्हटलं घेऊन जा, प्रांजलला पण शेंगदाण्याचे लाडू खूप आवडतात आणि आता थंडीचे दिवस आहे, तर म्हटलं शेंगदाण्याचे लाडू बनवूया. तर बनवू आता, तुम्हाला पण दाखवेलच मी शेंगदाण्याचे लाडू कसे बनवायचे ते, आणि तुम्ही पण बनवत असेलच. तर खारी खोबऱ्याचे लाडू काही जास्त कोणी खात नाही, पण शेंगदाण्याचे लाडू बनवील मी तिला, स्कूल असतं सकाळी, तर त्यासाठी तिला कामं येईल. तर आणि थोडंसं मार्केटला पण जायचं आहे, कारण की ह्यावेळेस माहेरी भाजी भाजीपाला नव्हता, त्यामुळे भाजी वगैरे काही आणली नाही. आणि आता म्हटलं जाऊया थोडंसं भाजीपाला वगैरे घेऊन येऊया आणि रियाला पण थोडंसं शॉपिंग करायची आहे. तर आज नऊ तारीख आहे आणि आजपासून करेक्ट एक महिना रियाचं लग्न आहे, म्हणजे पुढच्या नऊ डिसेंबरला रियाचं लग्न आहे. तर काल आल्या आल्या मी तिला भेटली, एकदम तिच्याकडे बघून असे माझे डोळे भरून आले नाही का, कारण की कुठं काय जायचं असेल, कुठं काय घ्यायचं असेल तर आम्ही दोघी सोबतच असतो घेण्यासाठी. आणि तिच्या लग्नाचा विषय काढला आणि जसं जसं लग्न जवळ येते तसं तसं म्हणजे असं नाही का हे वाटतं की एकमेकां आम्ही एकमेकी फिरायचो, मजा मस्ती करायचो, खूप छान वाटत होतं. आणि आता तिचं लग्न होऊन ती जाणार आहे तिच्या सासरी. आणि काल आंटीला पण भेटले, आंटीला पण खूप रडू आलेलं, आंटीचे पण डोळे भरून आलेले नाही का. साहजिकच आहे, एक मुलगी आईवडिलांना सोडून जाते तर रडू तर येणारच. काल मी माझ्या आईवडिलांना सोडून आली म्हणजे नाही का, सासरी आले तर आईवडिलांच्या डोळ्यातले अश्रू कधीच थांबत नाही. प्रत्येक चक्राला म्हणजे जेव्हा जाते माहेरी तेव्हा आईवडिलांच्या डोळ्यात, भावांच्या डोळ्यात पाणी असतं. खरं हे मुलीचं जीवन किती अवघड असतं ना. मग तिला पण आता थोडंसं शॉपिंग वगैरे करायची, बऱ्यापैकी झाली आहे, थोडी राहिली आहे, तर म्हटलं चल मग आपण जाऊन करून घेऊ काय काय राहिलं ते, कारण की एकच महिना राहिलं आहे. आणि त्यांचं कसं आहे माहिती का, आपल्या गावाकडे कसं असतं नाही का, भावकी वगैरे असते आणि ते सगळं शॉपिंग वगैरे करायला म्हणजे येतात, बस्ता असेल, भांडीकुंडी असेल, काही पण थोडं असेल तर सगळेच मिळून जावा जावा मिळून किंवा माम आत्या वगैरे येतात, सगळं शॉपिंग करतात. तसं इथं नाही आहे, कारण की तिचं जे आहे चुलता चुलती वगैरे किंवा मामा वगैरे जे आहे, भाऊ वगैरे जे आहे, चुलत भाऊ वगैरे सगळे लांब लांब राहतात आणि यांच्याजवळ कोणीच नाही आहे. तर आत्या मामा वगैरे, दोन आत्या वगैरे आहे कोणीतरी, पण ते पण जास्त काही यांच्यामध्ये मिसळत नाही, येत नाही. तर त्यामुळे त्या तिच्यासोबत शॉपिंगला कोणी नसतं. मग मी म्हणजे तिने ना प्रांजलच्या पप्पांना त्यांना भाऊ मानलं आहे, म्हणजे नाही का भाऊ आणि त्यांना भाऊ मानते. मग ते दोघं भा भाऊ भाऊ म्हणत असते, तर तर ते दोघं बहीण भाऊ आता नाही का, असं आमचं नातं तयार झालं आहे. आणि खूप छान रिलेशन आहे, रक्ताचं नाही आहे पण मानलेलं नातंसुद्धा खूप छान आहे. तर त्याच्यामुळे ते भावकी वगैरे नाही आहे, तर आम्ही दोघीच तिच्या लग्नाची शॉपिंग वगैरे करतो. काल मी नव्हते, मग आंटी गेल्या होत्या तिच्यासोबत, थोडेसे भांडी आणायची होती नाही का, संसार बादली, तर ते घेतलेले काल तिने पण ते दाखवलेलं, खूप छान असे मशीनचे ताटं वगैरे घेतले सगळं. आणि इथं भावकी नसल्यामुळे मग तिला स्वतःचं लग्न स्वतःच म्हणजे नाही का करावं लागतंय. भांडी कुंडी असेल, काय असेल, व कपडे लत्ते असेल, कोणाला काही देणं घेणं असेल, ती सगळं स्वतः मॅनेज करते. काय करणार, करावंच लागतं, कारण की आंटीला पण जास्त प्रवास सहन होत नाही, परत अंकलचं पण वय झाले, त्यांना पण प्रवास जास्त चालत नाही, ते नाही करू शकत. म्हणून आम्ही दोघी मिळून सगळं काही करतोय. आणि फायनली आता एक महिन्याने तिचं लग्न होणार, ती सगळ्यांना म्हणजे नाही काय लग्न करून तिच्या सासरी जाणार, आम्हाला सोडून जाणार. आम्ही तिला खूप मिस करणार आहे, कारण की प्रत्येक क्षण आम्ही मी प्रत्येक क्षण तिच्यासोबत होतो आणि कायम असणारच आहे. पण कसं आहे, पुण्यातून मुं आता ती पुण्यातून मुंबईला जाणार, मुंबईला खूप सगळी गर्दी असते. परत माणूस म्हणतो नाही का, आपण येऊ आठवड्याला, दोन आठवड्याला, महिन्याला, नवीन नवीन ती येणार, पण थोडं थोडं वर्ष दोन वर्षांनी तिचं पण एक नवीन संसार सुरू होणार. मग प्रत्येकजण हळूहळू आपल्या संसारात बिझी होत चालतं, तर तसं थोडं थोडंसं माहेराकडे लक्ष कमी कमी होत जातं. तसंच आंटीला आठवण आलेली की कसं होणार कविता माझं, माझी रिया माझं सगळं काही बघत होती, माझं काही सगळं हँडल करत होती. तर कसं असतं, मुली खूप ॲक्टिव्ह असतात आणि पटपट मोठे होतात आणि पटपट जातात पण सासरी. तर खूप सगळ्या आईवडिलांना हेच असतं, मुली झाल्या म्हटल्यानंतर त्यांना शिक्षण, त्यांचं नोकरी, त्यांच्या पायावर त्यांना उभं करायचं आणि शेवटी ती सासरी जाते, नवीन घर आपलं निर्माण करते, आपली नवीन ओळख निर्माण करते, आईवडिलांचे संस्कार जपते. तर चला, खूप सगळी मोठी स्टोरी आहे. इथून पुढे तुम्हाला रियाचे लग्नाचे ब्लॉग बघायला भेटतील, तिचे शॉपिंगचे ब्लॉग असेल, सगळे फंक्शन वगैरे तुम्हाला बघायला भेटतील. तर करा तुम्ही पण एन्जॉय ब्लॉगद्वारे. तर उद्याचा ब्लॉग असेल तिचा शॉपिंगचा, आम्ही काय काय घेणार आहे ते काय काय दाखवणार आहे. तर मी तुम्हाला आता मी मम्मीकडून काय काय आणवले आणलं आहे ते दाखवते. तर बघा, इथं अद्रक आणली आहे, एवढी सगळी अद्रक आणली आहे. आम्हाला चहाला, भाजीला वगैरे खूप अद्रक लागते. आणि एवढे बघा मोठ्या बॅगमध्ये असे छान असे शेंगदाणे फोडून आणलेले आहे. आणि एक गोणी भाऊ भाऊ घेऊन आला होता, आत्ता दिवाळीला मला घ्यायला आला होता तेव्हा एक गोणी शेंगदाणे तो घेऊन आला होता. तर मागच्या वर्षी शेंगा त्यांना कमी झाल्या होत्या म्हणून त्यांनी मागच्या वर्षी शेंगा दिल्या नव्हत्या. आणि भाऊ बोलला की ह्या वर्षी मागच्या वर्षीची एक गोणी तुला देणार आम्ही आणि आता ह्या वर्षीची एक गोणी शेंगा तुला घेऊन जा. म्हणून एक गोणी लगेच मम्मीने फोडली, आजी आम्ही सगळ्यांनी फोडली, बसून गप्पा पण मारायचो आणि शेंगा पण फोडायचो. आणि एक गोणी भाऊ घेऊन आला होता, म्हटलं मागं पडलं तर मागंच पडून जातं आणि तू काय लवकर लवकर येत नाही. तर अशा पद्धतीने लाडू वगैरे सगळं करं लाडू करंजा ते आणलेलं थोडं थोडं, करंजा वगैरे नव्हतं केलं मम्मीने, तर जे काय बनवलं होतं ते थोडं थोडं मम्मीने सगळं बांधून दिले. आता आजपासून आपल्या इथले पुण्यातले ब्लॉग चालू होतील आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघत जा आणि चॅनलला तुम्ही नवीन असेल तर सबस्क्राईब करत जा. तर भेटूया अशा छान अशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.